आपला जास्त अंत पाहू शकत नाही आम्ही, आपली क्षमता संपलेली आहे. तत्पूर्वी सूचना अशी आहे मित्रांनो, आजच्या दिवशी आंतरराष्ट्रीय योग दिवस आणि हा आंतरराष्ट्रीय योग दिवस साधारणतः दहा वर्षापासून पूर्ण विश्वभर साजरा केला जातो. आणि साजरा करत असताना मॅडमांनी सांगितलं की मन, आत्मा, शरीर हे एकत्र आलं पाहिजे. त्याच्याने म्हणजे हा आपण म्हणतो की जसं एखादी गोष्ट घडते आणि त्या घडते त्या घडणाऱ्या घटनेला आपण योगायोग म्हणतो. आणि ह्या योगायोगमध्ये योग हा फार महत्वाचा आहे. आणि ह्या योगाच्या माध्यमातून आजच्या दिवशी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आपण सगळं आता सकाळी साधारणतः सव्वा सहा वाजेपासून तर साधारणतः आठ वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारे योग केले, सगळी आसनं केली आणि त्या आसनाच्या माध्यमातून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस एका दिवसापुरता नाही, तर योग हे आपण जेवढं सकाळी शक्य होईल तेवढ्या सगळ्यांनी करायचे आहे. म्हणजे अगदी तीन वर्षाच्या लेकरापासून तर म्हणजे आपला अंत असणाऱ्या म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांनी ती योगासने करायची आहेत. म्हणून आणि लहान वयामध्ये जरी अशी सवय लावून घेतली आपल्या शरीराला, आता सकाळी दोन मुलांनी आमच्याकडे सेम रामदेवजी बाबांसारखं ते पोट आतमध्ये घेणे, बाहेर फिरवणे, गोल गोल फिरवणे, चक्राकार पद्धतीने फिरवणे, आता या ठिकाणी दोन लेकरांनी तसं करून दाखवलं. त्याचप्रमाणे खाली डोकं टेकून वरती पाय देखील साधारणतः बऱ्याच मुलांनी केले. एका एका विद्यार्थ्याने कान हलवले, हे जे आपले कान असतात ते कान हलवले. म्हणजे हा जो भाग असतो हा शरीराचा एक वेगळा भाग असतो आणि ह्या शरीराला चांगली सवय लागते, शरीराचं हालचाल चांगल्या पद्धतीने होतं, शरीर व्यवस्थितरित्या राहतं. नाही तर आपलं शरीर हे जखडलं जातं आपल्या सोप्या भाषेमध्ये सांगायचं म्हटलं म्हणून. आणि शरीराला जर मोकळं ठेवायचं असेल तर योगासने आणि व्यायामाची फार गरज आहे प्रत्येकाला. कारण डॉक्टरांकडे इतर छोट्याशा छोट्या मोठ्या आजारांसाठी जाणे त्याच्यापेक्षा शरीराला जर चांगली सवय लावून घेतली तर शरीर आपलं निरोगी राहतं आणि निरोगी असलेलं शरीर हे माणसाला लांबपर्यंत आयुष्य देतं आणि दिवसभर माणूस फ्रेश राहतो. म्हणून योगासने ही केली पाहिजे. आणि योगासने करत असताना सुरुवातीला सगळे योग आपल्याकडे शक्य होत नाही, परंतु त्याची सवय हळूहळू होत जाते. आता जे काही आसनं अशी आहेत की शरीर वाकवायचं आहे, पूर्ण पूर्ण वाळायचं आहे, पूर्ण शरीर वळत नाही, याच्यासाठी.
म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने विश्वातले योग गुरु आहेत ते. म्हणून आपण देखील आपण विश्वातले योग गुरु होऊ शकत नाही, पण आपल्या स्वतःच्या पुरतं देखील, स्वतःच्या शरीराच्या पुरतं देखील आपण योग गुरु व्हावं. म्हणून आजच्या योग दिनानिमित्त या ठिकाणी ग्रामपंचायतचे आपले भाऊसाहेब आले आणि आपल्या वालखेडा बी एस सी अंतर्गत श्रीयुत डॉक्टर जयश्री पाटील, सुवर्णाताई पाटील, आपल्या आशाताई हे या ठिकाणी आले, सोनवणे नाना या ठिकाणी आले. तुम्हाला दोन मिनिटाचं मार्गदर्शनही केलं आणि त्यांची ड्युटी का असेना परंतु ड्युटीच्या माध्यमातून ते आपल्या विद्यालयाला नेहमी भेट देत असतात आणि आपल्याला छोटे मोठे काही असतात ते आरोग्याच्या काही मदत असतात तेही करत असतात, आरोग्यासाठी काही लागणाऱ्या सुविधा असतात तेही ते आपल्याला उपलब्ध करून देत असतात. आजचा हा योग दिनानिमित्त योगायोगाने त्यांचाही या ठिकाणी आपण अभिनंदन, सत्कार आणि सन्मान केलेला आहे. असंच त्यांनी आपल्या विद्यालयावरती प्रेम ठेवून विद्यालयातील लेकरं ही त्यांची लेकरं समजून आपल्याला या ठिकाणी सुविधा देत असतात. म्हणून मी त्यांचं मनपूर्वक आभारही मानतो, त्यांनाही धन्यवाद देतो आणि सगळ्यांचं शरीर सुखी, समृद्धी, आरोग्यदायी राहावं अशी परमेश्वराला आणि अगस्त मुनींना विनंती करतो की माझी सर्व लेकरं ही सुदृढ असावी, चांगली असावी आणि त्यांना जसं रामदेवजी बाबा करू शकतात त्याप्रमाणे त्यांना बुद्धी द्यावी अशी परमेश्वराला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.